आज परभणी जिल्ह्यामधील आर्वी कुंभारीच्या नजीक असलेलं शहापूर नावाचे एक गाव आहे आणि त्या गावामध्ये आमचे परमस्नेही रामभक्त भावार्थ रामायण या ठिकाणी वक्ते श्री सन्माननीय हरिभक्त प्राण प्रभाकर महाराज मोरे शहापूरकर यांनी रामायणाच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जाऊन, अनेक महाराष्ट्रामध्ये जाऊन सर्वांना या ठिकाणी मंत्रमुग्ध केलं आणि त्याच्या माध्यमातून ते आज परमेश्वराची, प्रभू रामचंद्राची सेवा करत असताना ते एक जनता जनार्दनापर्यंत आज एक आपला संप्रदाय वाढावा या निमित्तानं या ठिकाणी संत मोतीराम महाराज, मारुतराव महाराज ज्यांनी जे कार्य केलं त्याच्या माध्यमातून त्यांनी यांचं कार्य म्हणजे आज या ठिकाणी अस्सल तुळशीची माळ, तुळशीची माळ या ठिकाणी पवित्र आवडे देवाशी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवाचा, या निमित्ताने तुळशीच्या माळा या ठिकाणी स्वतः हातानं तयार करून, स्वतः तयार करून त्यांची विक्री या ठिकाणी अल्पदरामध्ये करत असतात आणि जास्तीत जास्त हा या जिल्ह्यामध्ये नाही मराठवाड्यामध्ये संप्रदाय कसा वाढेल याची ते दक्ष अशा प्रकारे भूमिका भरून जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे अशा पद्धतीचे माळा त्यांच्याकडून जर या सांप्रदायिक लोकांना जर माळा घ्यायची असेल तर ओरिजिनल तुळशीची माळ प्रभू महाराज शहापूरकर, एक परभणीच्या नजीक टाकळीच्या जवळ एक गाव आहे आणि त्या ठिकाणी ते माळ या ठिकाणी अल्पदरामध्ये छोटासा काहीतरी आपल्या व्यवसाय आपला छोटासा या ठिकाणी कमी दरामध्ये देऊन या ठिकाणी सर्वांना संप्रदाय वाढावा आणि माळकरी जास्तीत जास्त होऊन या ठिकाणी अहिंसा परमधर्मो याकरता ते या ठिकाणी कार्य करत असतात. म्हणून याकरता त्यांच्या घरी अचानक या माळीच्या निमित्तानं मी आलेलो असताना त्याची भेट झाली आणि दीपावलीच्या सणामध्ये सदिच्छा भेट देऊन त्यांच्याकडे आमच्या या ठिकाणी आमचे परमस्नेही आज कमीत कमी 30-40 वर्षाचे ते मित्र आहेत आणि त्याची सद्भित्ता ते गणपत महाराजाबरोबर या ठिकाणी रामायण सांगण्याकरता होते. आता स्वर्गीय गणपत महाराज या ठिकाणी गेले वर्षी आज दीपावलीच्या सणातच गेले, त्यांचा एक दुःख आहे. तरी पण प्रभू महाराज शहापूरकर यांच्याबरोबर या ठिकाणी आपल्याला एक थोडंसं मनोगत म्हणून रामायणाची त्यांची आपल्याला एक थोडं प्रवक्तेपण आपल्याला ऐकून घ्यायचं आहे, ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्यावं. ते बंद करा.